श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो अशक्यही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे स्वामीवरील श्रद्धा स्वामीवरील विश्वास आणि स्वामींचे दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा उपासना नामस्मरण पूजन करत असतात अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक भाविक आहेत परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी आवश्यक लक्षात ठेवणे गरजेचे आहे या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामींची सेवेचे शुफल अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांग सांगितले जाते अनेकदा आपण नियमित सेवा उपासना नामस्मरण करत असतो तरी त्याचे फळ मिळत की नाही याबाबत मनात शंका निर्माण होते गोष्टी सकारात्मक घडत नाही असे वाटू लागते अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मक निर्माण होऊ लागते मात्र असे घडत असेल तर स्वामीवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला दिला जातो आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे असे सांगितले जाते तसेच आपल्याकडून काही चूक होत नाही याबाबत या चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावे असे म्हटले जाते नेमकं काय करावे स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी आणि स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिने सांजेला दिवे लागीला लागीची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी एकदा वेळेच्या मनात संकल्प केला की काही झाले तरी ती वेळ चुकवू नये त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटोसमोर ठेवावा देवासमोर दिवा लावावा स्वामींना दिवा अर्पण करावा त्यानंतर धूप दिपा धूप किंवा अगरबत्ती दाखवावी शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे अगदी दूध किंवा साखर ठेवली तरी चालू शकेल यानंतर स्वामींची मान मानसपूजा करावी तसेच स्वामी चरित्र सारामृत्याचे पठण करावे याचे एकवीस अध्याय आहेत दररोज तीन अध्यायाचे पठण केले तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारकमंत्र म्हणावा तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी खंड पडू नये काही अपहार कारणस्त सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमा याचना करावी तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी सर्वात महत्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवा ही सेवा करताना निशंक मनाने करावी कोणताही किंतुपणा मनात ठेवू नये श्री स्वामी समर्थ